नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, आपण दररोज आपल्या घरी देवघराच्या समोर किंवा देवाच्या समोर दिवा लावत असतो. आपण जसं दररोज देवपूजा विदाऊट फेल न चुकता करतो, तसंच आपण दिवासुद्धा न चुकता लावतो. तर तुम्हाला माहिती आहे का की दिवा लावण्याचे पण काही नियम आहेत किंवा काही अटी आहेत जे तुम्हाला नक्की पाळायचे आहेत. हे बघा, जर आपण ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर आपल्याला त्याचं फळ मिळतं आणि आपल्याकडून काही चुका होत नाहीत. तर असं म्हटलं जातं की जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा त्याचा प्रकाश देवांच्या इथे पडतो आणि घरात दिवा लावल्याने वास्तुदेवता पण प्रसन्न राहते आणि एक सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहते आणि नेगेटिव्हिटी पळून जाते. तर आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा तो अग्निदेवतेला समर्पित असतो, हे कायम लक्षात असू द्या. तर तुम्ही तुपाचा दिवा पण लावू शकता किंवा तेलाचा दिवा पण लावू शकता. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे की दिवा तुटलेला, फुटलेला किंवा कुठून पण तडे गेलेले नसावे. तो व्यवस्थित अखंड असावा. तो लावण्यापूर्वी स्वच्छ धुवून लखलखीत करून स्वच्छ पुसून घ्यावा. कुठं लीकेज नाही ना, कुठं तडे गेलेले नाही ना, हे नक्की बघावं. कुठे तुकडे त्याचे पडलेले नाही आहेत ना, हे नक्की बघावं. छोटा मोठा तुमच्याकडे जो दिवा असेल तो चालेल, पण तो अखंड आणि व्यवस्थित असावा. आता माझ्याकडे हे तीन दिवे आहेत. ह्यातले मी कधी पारायणाला एक माझा नियमित आहे आणि एक मी तुळशीकडे जो ग्लासवाला आहे तो मी तुळशीकडे वापरते. तर आपण कुठलेही तुमच्याकडे जे दिवे असतील ते व्यवस्थित स्वच्छ करून धुवून घ्यायचे आहेत. त्यात समईच्या लांब वाती घ्यायच्या आहेत. कायम दोन वाती असाव्यात असं म्हटलं गेलेलं आहे. एक वात कधीच ठेवू नये असं म्हणतात आणि एका वातीने समईचा दिवा किंवा दररोजचा दिवा हा लावू नये. कायम दुहेरी वात असावी. कोणी इथं कलावा पण घालतात, म्हणजे जो लाल धागा असतात ते पण घालतात, तोही चालेल. तुम्ही जर तुमच्याकडे जर समईच्या वाती लावत असतील तर अशा दुहेरी वात तुम्ही नक्की लावा. त्यात तुम्ही तूप किंवा तेल काहीही घालू शकता. देवाचं तेल कायम हे सेपरेट असावं. घरात किचनमधलं तेल आणून घालू नये. एक सेपरेट बॉटलमध्ये तुम्ही देवाचं तेल काढून ठेवावं. घरात वापरलेलं किंवा उरलेलं तेल कधीच वापरू नये.
तर कायम तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे देवाला वापरावं. तुम्ही इथं बघत असाल की आमच्या इथं कर्नाटकामध्ये हे पंचमी तेल पूर्वी मिळत होतं, मी ते वापरत होते. त्याच्यामध्ये काहीतरी पाच ऑइल्स किंवा पाच तेल मिक्स आहेत, पण आताही मी बॉटल तशीच ठेवली आहे आणि मी इथं तिळाचे तेलाचे पाउचेस मिळतात, सो मी ते पाऊच आणते आणि या बॉटलमध्ये ओतते आणि ते वापरते. सो बाटली जुनी आहे पण आतलं तेल तिळाचं आहे. सो तुम्ही कधीही वापरताना देवाला जो दिवा लावता तो कायम तेलाचा जो दिवा लावता तो कायम तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा हा असावा. दिवा कधी खाली जमिनीवरती ठेवू नये. दिव्याला कायम एक आसन ठेवावं, म्हणजे तुमच्याकडे जर छोटी ताटली किंवा छोटं चौरंग असला तरीही चालेल. जसं तुम्ही इथं बघत असाल माझ्याकडे ही ताटली आहे, त्यावरती सुद्धा हा दिवा राहतो. किंवा माझ्याकडं जनरली मी हा जो खालती तुम्ही जो बाऊल बघत असाल मोठा, मी हा दिव्यासाठीच आणला आहे. ह्याच्यामध्ये छोटा दिवा, मोठा दिवा, समई मोठी छोटी कुठलीही राहते आणि एक त्याला छान बेस मिळतो. जेव्हा आपण दिवा ठेवणार असेल तेव्हा खालती अक्षता घालाव्या, पांढरे तांदूळ नाही, अक्षता घालाव्या ज्या हळद आणि कुंकुनी आपण केलेल्या असतात. त्याच्यानंतर त्यावरती दिवा ठेवून घ्यावा. दिवा ठेवून झाल्यावर त्याला हळदी कुंकू नक्की व्हावे. हळदी कुंकू वाहायला तुम्ही विसरू नका. दिवा तसाच प्रज्वलित कधीच करायचा नाही. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. दिवा तसाच प्रज्वलित कधीही करू नये. मी दोनदा सांगतेय, प्लीज हे लक्षात ठेवा. दिवा लावताना शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपोज्योती नमोस्तुते हा मंत्र तुम्ही म्हटलात तरीही चालेल, किंवा दिव्या दिव्या दीपत्कार हा जो मंत्र आहे तोही तुम्ही म्हटलात तरी चालेल. तर आता तुम्ही इथं विचाराल की दिव्याची वात कुठल्या दिशेला असावी, तर दिव्याची वात कायम पूर्व दिशेला असावी. चुकून पण दिव्याची वात पश्चिम किंवा दक्षिण दिशेला नसावी. पश्चिमेला नसावी कारण असं केल्याने संपत्तीची हानी होते असं म्हणतात. तर दिव्याची वात दक्षिण दिशेला नसावी कारण ती दिशा यमाची आहे अशी मानली गेलेली आहे. सो जनरली आपण दिव्याची वात ही पूर्व दिशेलाच करून ठेवावी. संध्याकाळी तुळशीकडे आणि आपल्या मुख्य दरवाजावर किंवा उंबऱ्याच्या बाहेर जर दिवा लावला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरी ऐश्वर आणि सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. तुपाचा दिवा हा सुखशांती, धन, Lakshmi prapti, समृद्धी, ऐश्वर आणि आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण तुपाचा दिवा कायम लावतो. आपण जर काही पारायणाला बसणार असो किंवा काही महत्त्वाचं पारायण करणार असो किंवा देवाची पोथी वाचणार असो तर आपण कायम शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावतो. आता हे लक्षात ठेवा, आपण तेलाच्या दिव्यावर तुपाचा दिवा लावायचा नाही आहे. म्हणजे आता इथं मी तेलाचा दिवा लावलेला आहे आणि इथं मी फुलवातींचा तुपाचा दिवा घेतला आहे. तर हा दिवा ह्याच्यावरती तेलाच्या वातीवरती अजिबात लावायचा नाही आहे किंवा तेलाचा दिवा तुपाच्या वातीवरती अजिबात लावायचा नाही आहे. जेव्हाही तुम्ही तुपाचा आणि तेलाचा दिवा जेव्हा लावत असाल तेव्हा तो सेपरेट लावा. हा एक मोठा नियम आहे, हा कायम लक्षात ठेवा. अशाने अपशकुन होतं असं म्हणतात. त्यामुळे तेलाचा आणि तुपाचा दिवा एकमेकांच्यावरती अजिबात लावू नये. आपल्याकडे माचीस असते किंवा काडेपेटी असते, आपण त्यांनी सेपरेट हे दोन्ही दिवे आपण सेपरेट लावावे. तर तुम्ही आता विचाराल की ताई, तेलाचा दिवा कुठल्या बाजूला ठेवावा आणि तुपाचा दिवा कुठल्या बाजूला ठेवावा. आता बघा, तेलाचा दिवा तो आपल्या उजव्या बाजूला लावावा. मी परत सांगते, तेलाचा दिवा आपल्या आपल्या उजव्या बाजूला लावावा आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला लावावा. मी परत एकदा सांगते, तेलाचा दिवा आपल्या उजव्या बाजूला लावावा आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला लावावा. दररोज माझ्याकडे पण एक तेलाचा दिवा असतो आणि मी सुद्धा, तुम्ही इथं बघत असाल की पाच फुलवातींचा गाईचा शुद्ध तुपाचा दिवा हा मी दररोज लावते. नित्यसेवा जेव्हा मी करते त्याआधी मी हा तुपाचा दिवा नक्की लावते. पाच फुलवातींचा शुद्ध गाईच्या तुपातला दिवा जर तुम्ही लावला तर हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. तर जेव्हा आपण कुठल्या तरी लांबच्या प्रवासाला जात असतो, लाँग ट्रॅव्हल असतं आपलं किंवा जॉब इंटरव्ह्यू असतो किंवा कुठल्या पण महत्त्वाच्या कामाला जेव्हा आपण घराबाहेर पडत असतो ते तेव्हा नेहमी घराबाहेर पडायच्या अगोदर पाच फुलवातींचा शुद्ध गाईचा तुपातला दिवा तुम्ही देवाला लावा, प्रार्थना करा, देवाला सगळं सांगा, स्वामींना सगळं सांगा आणि मग बाहेर पडा. तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. मी जवळजवळ कॉलेजपासून हा उपाय करते आहे आणि ह्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स मला मिळालेले आहेत आणि मी ज्या ज्या लोकांना सांगितलं आहे त्यांच्याकडूनसुद्धा मला पॉझिटिव्ह फीडबॅक आलेले आहेत. सो आपण जेव्हा उद्यापासून जेव्हा दिवा लावू तेव्हा या सगळ्या नियम आणि अटींचं आपण पालन करू आणि दिव्याची दिशा आणि कुठल्या बाजूला ठेवावा हे नक्की लक्षात ठेवा. श्री Swami Samarth.